नमस्कार मंडळी, नवीन अशा भन्नाट रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज करायचे दहीवडे. हे बघा, त्याच्यासाठी एवढं असं साहित्य घेतलेलं आहे. जसं जसं साहित्य लागेल तसं तसं तुम्हाला सांगतच जाईल. हे बघा, अशा दोन डाळी घेतलेल्या आता. बघा, मुगाची डाळ घेतलेली आहे आणि उडदाची डाळ घेतलेली आहे. हे बघा, या दोन्ही डाळी आपण रात्रभर भिजू घातल्या होत्या. हे मुगाची डाळ आहे ते तीन चमचे घेतलेली आहे. हे बघा, हे उडदाची डाळ घेतलेली आहे, त्या अर्धी वाटी घेतली आहे. ते ही मुगाची डाळ आपण टरकलवाली घेतली होती, रात्रभर भिजू घातली, त्याच्यामुळे त्याच्या टरकला निघून गेले आता. आणि बघा, असं दही घेतलेलं आहे. एकदम भन्नाट रेसिपी होणार आहे आजची आणि एकदम भारी होणार आहे टेस्टी रेसिपी. तर चला मंडळी, बनवू आता दहीवडे. <laughs> मिक्सरचं भांडं घेतलंय, उडदाची डाळ टाकली मध्ये, तर दोन्ही डाळी टाकल्या. आता मीठ आहे, चवीनुसार मीठ टाकायचं. याची पेस्ट काढून घेऊ आता. अशी पेस्ट करून घ्यायची. नाही वाटतं झाली याची पेस्ट, अजून एकदा फिरवावं लागते. फिरवू एकदा. झालं एकदम भारी आहे. पाणी अजिबात टाकलं नाही, पाणी अजिबात टाकायचं नाही याच्यामध्ये. पाणी टाकलं की पातळ होत आहे. काढून घ्यायचं आता, बघूयात. हे असं काढून घेतलं ना पीठ बेटर झालेलं, तर याला फेटावं लागत आहे. याला चांगलं असं फेटायचं. फेटलं ना की मग फुगत आहे जरा, मग वडे बनवायचे ते आपल्याला. याला फेटून घेऊ असं चांगलं, दहा पंधरा मिनिटं फेटायचं आहे. आपलं बेटर तयार झालंय का पीठ ते बघण्यासाठी आहे ना, असं बाउलमध्ये पाणी घेतलंय आणि एक असा पिठाचा गोळा टाकायचा. हे जर तरंगलं तर आपलं पीठ आहे ना ती बेटर एकदम व्यवस्थित परफेक्ट झालेलं आहे. आता फेटायची गरज नाही. आता चांगलं दहा पंधरा मिनिटं फेटलं या. चला आता करू दहीवडे. दहीवड्यासाठी आता दही बनवून घेऊ. हे अर्धा लिटर फ्रेश असं दही आणलेलं आहे. हे सगळंच वापरायचं नाही आपल्याला. आपले दहीवडे थोडे कमी तर जर जास्त दहीवडे असले तर लगेच आपल्याला बनवता बी येत आहे.
आपण अर्ध घेतलंय दही जवळपास. हे बघा साखर, बघा तीन कप साखर टाकली छोटे छोटे, ते कप दाखवा. हे बघा एवढे कप आपण तीन कप साखर टाकली आहे. हे बघा थोडं मीठ. आता याला फिटून घ्यायचं आहे मसाल्याला, म्हणजे या दह्याला. हे दही चांगलं फिटून घेतलंय, त्याच्यामधली साखर आणि मीठ तो विरघळत आहे. तोवर आपण वडे बनवून घेऊ. हे बघा वडे बनवायला कढई ठेवली आहे, तेल टाकून घेऊ. असा एक एक वडा सोडून द्यायचा, हाताने चालू आहे वडे करणं. आणि चांगले फुगलेत बाबा वडे. पलटी करून घ्यायचे सगळे, चांगले तांबूस करून घ्यायचे आई वडे. आजचा खतरनाकच बेत होणार आहे दही वड्याचा. रोजच बेत चालू आहे काही ना काही काही ना काही. तयार झालेत वडे, काढून घेऊ परत येत आपण. परत ठेवली इथं. हे बघा नंबर एक वडे झाले तुझं खतरनाक. दुसरा गाणा दही वड्याचा, एक गाणा काढला एकदम भारी. त्यात आपण सोडा बिडा काही टाकलं नाही. एक गाणा असा काढला एकदम फुगलेत बिगलेत एकदम खतरनाक. हे बघा हे दुसरा गाणं आहे.
वा भारीच दहीवडे चांगले फुगायला लागले तर त्याला हात दुखूस तर त्याचं पीठ फेटून घेतलं या, त्याच्यामुळे सोडा टाकायची गरज नाही काय याला. चांगलं फेटून घेतलं ना असे टम फुगते दोघं दहीवडे पुन्हा. ह्याच्यातली बी साखर आणि मीठ विरघळलंय. खतरनाक झालाय बेद आजचा. बघ किती स्पंजी झालाय. एकदम साधी सोपी रेसिपी. मस्त पैकी दुसरा गाणा कडक काढलाय उगा. दहीवड्यासाठी लागणारे वडे तयार झालेले आहेत. आता हे चांगले मऊ होण्यासाठी आहे ना पाण्यात टाकून द्यायचे. बाउलमध्ये पाणी घेतलंय का हे बघा, तुम्हाला जेवढे खायचेत ना तेवढे पाण्यात टाकायचे आणि मऊ करून घ्यायचे. आणि बघा हे कोरडे तर हे बी जेव्हा खायचेत ना तेव्हा हे बी पाण्यामध्ये भिजून घ्यायचे. एवढे पाच मिनिटं पाण्यात ठेवले होते. आणि बघा हे करताना आहे ना पिळून घ्यायचे, हे पाणी काढायचं त्याचं. प्लेटिंग चालू आहे आता. वडे पाण्यातून काढले तर दही टाकायचं आपण, फेटलेलं दही आहे. हा भारी दिसायले बाबा हे. हे बघा हे चाट मसाला टाकायचा थोडा. आणि बघा हे घरगुती लाल तिखट. आणि बघा डाळिंब. अग ग ग ग ग खतरनाक झालेले दहीवडे. हे बघा मंडळी, एकदम साधी सोपी रेसिपी दहीवडे करायची, काय लई जास्त मटेरियल बी लागत नाही. तर मंडळी या मग असे दहीवडे खायला. हे बघा ए हे दहीवडे हम्म लय भारी झाली मंडळी, या दहीवडे खायला.